बोर्ड आपण इकडून आल्यावर या बाजूनी आपल्याला समोर पाहिजे, समोर न राहता बाजूने राहिलेला, याला खूप मोठी धडक देण्यात आलेली आहे. आणि हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे, ज्याचे काम सुरू आहे ते Amane Interchange आहे. हा आमने इंटरचेंजला जाणारा मार्ग आहे आणि जो आपल्या मुंबईकडनं येणारा मार्ग आहे. इथे हा एक बोर्ड लावलेला, त्या बोर्डची पण आता वाट लागलेली आहे. आपल्याची नेहमीच इथनं माहितीपूर्ण व्हिडिओ मी देत असतो की ह्या लोकेशनला गाड्या चुकतात किंवा गाड्यांची दिशाभूल होते, ते काय होते ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. खूप जास्त प्रमाणात गाड्या आहेत, शनिवारी इतक्या गाड्या असतातच असतात, परंतु दिवाळीची सुट्टी असल्या कारणाने सलग चार पाच दिवस, त्यामुळे वाहनांची वर्दळ जरा जास्तच आहे. नमस्कार, मी योगेश, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सरचे स्वागत आहे. आणि तुम्ही लोकेशन पाहिल्यावर लक्षात आले असेल की यापूर्वी देखील मी अनेकदा या लोकेशनवर आलेलो आहे. ते लोकेशन म्हणजे आमने इंटरचेंजच्या बाजूचा रस्ता. Amane Interchange म्हणजे तिथनं दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आणि आपला Samruddhi Mahamarg डिवाइड होतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आज शनिवार आहे आणि शनिवार रविवार इथे गाड्यांची वर्दळ खूप जास्त प्रमाणात असते, एरवी कमी असते. त्यात आता दिवाळी सण आहे आणि दिवाळी सण असल्यामुळे प्रत्येकजण सलग चार पाच दिवस सुट्ट्या मिळाल्या असल्यामुळे गावाला जाणे, फिरायला जाणे या सर्व गोष्टी आल्यात प्रामुख्याने. त्या अनुषंगाने मी तुम्हाला ॲक्च्युली या ठिकाणी मी आज आलो त्याचं कारण असं आहे की मी अनेकदा व्हिडिओ बनवले आहेत या ठिकाणचे की इथे जे आहे ना गाड्या चुकामुक होते, गाड्यांची दिशाभूल होते. आणि हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे ज्याचे काम सुरू आहे ते Amane Interchange आहे आणि याच्या बाजूला जो समृद्धी महामार्ग आहे जो आपल्याला नागपूरच्या दिशेने घेऊन जातो. आणि लोक जेव्हा इथे रस्ता चुकायचे, संभ्रमावस्था व्हायची, त्यामुळे लोकांना ती संभ्रमावस्था होऊ नये, लोक चुकू नये म्हणून या ठिकाणी हा बोर्ड लावलेला तुम्ही पाहू शकता. इथे बोर्ड लिहिलेला road construction work in progress, वाहने हळू चालवा, नाशिक नागपूर, असा बोर्ड जो आहे ना हा या ठिकाणी होता. असा म्हणजे हा जो ड्रम आहे हा ड्रम ॲक्च्युली मागच्या बाजूला होता, तिथनं धक्का मारून हा ड्रम असा वाकडा झालेला. आणि जो बोर्ड आपण इकडून आल्यावर या बाजूनी आपल्याला समोर पाहिजे, समोर न राहता बाजूने राहिलेला, याला खूप मोठी धडक देण्यात आलेली आहे. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आणि समृद्धी महामार्ग. तसेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी इंडिकेटर लावलेला, हा बघा हा सिग्नल आहे इंडिकेटर, हा इकडे दाखवतोय, इकडे काय मतलब आहे, या बाजूला काहीच नाही आहे. तर हा इंडिकेटरला देखील धक्का लागलेला आहे. आणि ही ड्रमची ही इकडून जी येणारी जागा आहे जी वडपे नाक्यावरनं येतात त्यांच्यासाठी जे चुकामुक व्हायचे आणि इथून पुढे जायचे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला ते जाऊ नये म्हणून ही व्यवस्था करण्यात आलेली, परंतु याला धक्का मारण्यात आलेले हे तुम्ही पाहू शकता. इथे जागा दिसेल या ड्रमची. एक तर हा ड्रम हा इथला हटवला गेला आहे किंवा हा ड्रम याची देखील जागा इथे कुठेतरी असेल फिक्स, ती देखील हलवली गेली. म्हणजे हा जो बोर्ड आहे तिकडून ज्या गाड्या येतात त्यांना हा बोर्ड दिसायला पाहिजे, तर दिसत नाही. त्यामुळे इथे पुन्हा एकदा काहीतरी म्हणजे दुर्घटना घटू शकते. तर याच्याकडे लक्ष द्यावे आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित करावे. माझ्याने होणे शक्य नाही ना, तर नक्कीच केलं असतं. हा नाशिक नागपूरसाठीचा वळण असा ॲरो दाखवला आहे, जो आपण ह्या मार्गाने आल्यावर इथून लक्ष गेल्यावर नजर यायचा, हा बाबा आपल्याला नागपूरच्या दिशेने इकडून जायचे किंवा दिल्ली मुंबई एक्सप्रेसच्या दिशेने इकडून जायचे. आज तुम्ही पाहू शकता गाड्या खूप जास्त प्रमाणात गाड्या आहेत. शनिवारी इतक्या गाड्या असतातच असतात, परंतु दिवाळीची सुट्टी असल्या कारणाने सलग चार पाच दिवस, त्यामुळे वाहनांची वर्दळ जरा जास्तच आहे. मी तुला मला जरा मागच्या बाजूने दाखवतोय ड्रम कसे ते, हे बघा, हे अशा प्रकारचा आहे. माझ्या अंदाजे हा ड्रम जो आहे हा इथे असावा, तो ड्रम मागे असावा. हा पूर्ण धक्का मारला आहे, हा ड्रम कदाचित इकडे घ्यावा लागेल, तेव्हा हे जे हे सर्व दिशा आणि ज्या गाड्या आहेत त्या व्यवस्थित जातील. खास आपल्यासाठी आपली मराठी. मी योगेश आत्मा आंबावले आपल्यासाठी नेहमीच इथनं माहितीपूर्ण व्हिडिओ मी देत असतो की ह्या लोकेशनला गाड्या चुकतात किंवा गाड्यांची दिशाभूल होते, ते काय होते ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे पाहू शकता इथे मी याच ठिकाणी वेअरहाऊसला आजूबाजूला कामाला आहे, फावल्या वेळात मी हे व्हिडिओज करत असतो. आणि मी सहज काल लक्ष गेला माझा, हा बोर्ड बोललो माझ्या साईडला का दिसतोय, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला आलो. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहू शकता काहीतरी इश्यू झाला आहे, कारण मी आता पाहतोय हा मुख्य वळण आहे, मुख्य रस्ता आहे, तर काही गाड्या रॉंग साईडने येतात, त्या कुठने येतात मला माहीत नाही. कारण या ज्या गाड्या आहेत बहुतांश एम एच झिरो फाईव्ह बरोबर दोन झिरो फाईव्हच्या आल्या, म्हणजे या जे इकडून येत ना इकडे कामे सुरू आहेत टिटवाला वगैरेचे, आणि पिसे डॅमच्या इथनं गाड्या वरती येतात, त्यामुळे ह्या समृद्धी महामार्गाला कनेक्ट होऊन तिथनं येतात जे उतरा मुंबईसाठी, आणि तिथनं मग वळण घेऊन या मार्गाने पुन्हा येतात. हाच मार्ग तुम्हाला अजून एक गाडी दिसेल येताना, म्हणजे विचार करा ते आम पिसे डॅमच्या इकडून येतात, या समृद्धी महामार्गावर चढतात, इकडून येऊन पुढे एक वळण आहे त्या ठिकाणी गाड्या वळण घेतात आणि या मार्गाने येतात. जे म्हणजे सध्या मार्ग बंद, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनला जातो त्या मार्गाने टोटल एम एच झिरो फाईव्हच्या गाड्या आहेत, आणि मग त्या गाड्या इथनं जाऊन तिथून पूर्ण वळण घेतात. ते बघा अजून एक गाडी आलेली असेल, ते बघा ते जी मगाशी आता अगोदर ज्या अगोदर जी गाडी गेली ती गाडी तिथनं आलेली आहे, आणि आत्ता जी गाडी गेली ती सुद्धा पुन्हा त्याच्या मागणे येते. एकंदरीत तुम्ही पाहू शकता दोन तीन गाड्या आहेत ज्या इकडून आलो असं वळण घेऊन मग पुन्हा नागपूर नाशिकच्या दिशेने जातात. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. F I M H zero फाईव्हच्या गाड्या ज्या पिसे डॅमच्या इकडून आलेल्या आहेत त्यांनी वळण घेतलेलं आहे या ठिकाणाहून आणि आता ते नागपूर नाशिकच्या दिशेने चाललेले आहेत.
पाहू शकता गाड्यांचे कन्फ्युजन पाहू शकता तुम्ही. बघा सगळ्या गाड्या कशा कन्फ्यूज झालेल्या आहेत. कारण एम एच झिरो फाईव्हच्या ज्या गाड्या आहेत कल्याणच्या मार्गे आलेल्या त्या इथे थांबलेल्या, एक सोडून एक नव्हे दोन नव्हे तीन तीन चार चार गाड्या आहेत. आणि कन्फ्युजन बघा, ही गाडी आहे मुंबईच्या मार्गे आलेली, ही गाडी कन्फ्यूज झाले, काय झालं ते. आणि तुम्ही पाहू शकता इथे कशी वाहतूक कोंडी लगेच होत आहे. आणि इथे ॲक्च्युली याच्यावर काहीतरी व्यवस्था करायला हवी. मी अनेकदा या, या ठिकाणचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे की इथे खूप प्रॉब्लेम होतात म्हणून. हा जो आमने इंटरचेंजला जाणारा मार्ग आहे आणि जो आपल्या मुंबईकडनं येणारा मार्ग आहे, इथे हा एक बोर्ड लावलेला, त्या बोर्डची पण आता वाट लागलेली आहे. आणि सरळ तुम्ही पाहू शकता हे जे रॉंग साईडने येतात नाही इकडून जातात, त्यांच्यामुळे इथे खूप मोठी संभ्रमावस्था होते.